हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज आहे मंगळवार. मंगळवार म्हटलं की विशेष देवपूजा वगैरे आलीच आणि आम्हा दोघांचाही उपवास असतो, म्हणजे फौजींचा आणि माझा देखील. तर मंगळवार असल्यामुळे पूजा तर इथे चाललीच आहे. आज आईसाहेबांचा मळवट खूप विशेष पद्धतीने मी भरत आहे आणि त्यातच आज काय झालंय, म्हणजे मी काही दिवसांपूर्वी आता जर जेव्हा गेले होते तुळजापूर आणि येडाईला, तिथं ओटीला नारळ देतात आपल्याला. तर तो नारळ आपल्याला शुक्रवारी किंवा मंगळवारी देवाऱ्यावरती, आपल्या घरातल्या देवाऱ्यावरती फोडायचा असतो. तर तोच आहे प्रसाद आज. आणि इथे पहा, आईसाहेबांचा मळवट भरण्यासाठी मी काय केलंय, चमकी भेटते ना बघा मार्केटमध्ये, जिथे बर्थडेचं सामान किंवा आपलं मेकअपचं साहित्य जिथं भेटतं ना तिथे देखील भेटून जाते. तर मी चमकी देखील घेऊन आली आहे. अगदी तुळजापूरच्या आईसाहेबांचा जसा मळवट भरला जातो त्याच पद्धतीने इथे मी माझ्या घरातल्या देखील मूर्तीचा मळवट भरण्याचा प्रयत्न केला आहे आणि मळवट खरंच खूप छान झाला आहे. आणि आईसाहेबांचं रूप असं दिसत होतं ना की दृष्ट काढावी लागेल असं मला वाटत होतं, एवढं जर छान रूप दिसत होतं. आणि खरंच नजर लागली असेल माझीच आईसाहेबांच्या या मूर्तीला. आज तुम्ही पाहू शकताय किती सुंदर मूर्ती दिसतेय आणि म्हणजे ते सब शब्दात सांगू नाही शकत मी, एवढं छान आज आईचं रूप दिसतंय इथे. तर इथे मी लगेच आरती वगैरे करून घेतेय. आज विशेष आहे, विशेष काय आहे तर कालच अक्षूचा रिझल्ट लागला आहे. अक्षू टेन्थला होता, सीबीएसई बोर्डचा रिझल्ट कालच लागला टेन्थचा. तर त्याचे मार्क्स वगैरे जे काही आहेत ते छान आले मार्क्स वगैरे. तर त्यामुळेच मग इथे सर्व काही आज म्हणजे आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे असं झालेलं आहे. तर असो, इथे हा लॅपटॉप मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन की लॅपटॉप काय आहे, कशासाठी आहे आणि कधी घेतला मी हा लॅपटॉप. तर इथे मी पूजा करून घेत आहे लॅपटॉपची. फौजी म्हटले की आज मंगळवार आहे, छान दिवस आहे आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण ज्या पण उपकरणांचा वापर करतो ते आपल्यासाठी एक लक्ष्मीचं रूप असतं, त्यामुळे आपण त्याची पूजा करत असतो. तर लॅपटॉप इथे आजकाल मला वाटत नाही की कोणाला गरजेचं नसेल, प्रत्येकासाठी गरजेचं आहे. त्यामुळे इथे फौजींनी देखील एक लॅपटॉप मागवला होता, तर त्याचीच पूजा देखील मी आज करून घेतली. देव्हारा खूप सुंदर दिसत आहे आज. सर्व काही या ज्या माळा आहेत, तोरणं आहेत, हे सर्व काही मी कालच धुवून घेतले होते स्वच्छ, कारण ना इथे सारखं धूप अगरबत्ती वगैरे जळत राहतं, त्यामुळे ना काळवंडले होते जरासे, म्हणून स्वच्छ धुवून घेतले आणि आज सकाळीच ते लावले. त्यानंतर देव वगैरे सर्व काही उजळून घेतले आणि उतरंड हे देखील मी आज उजळून घेतले आहे. शक्यतो मी पौर्णिमेलाच करते हे, पण ना आज म्हटलं विशेष दिवस आहे तर सर्व काही व्यवस्थित क्लीन करायचं, साफ करायचं आणि त्यानंतरच इथे देवपूजा करून घ्यायची.
देवपूजा झाली, आता मी स्वयंपाकाला लागते. त्यापूर्वी तुमच्याशी एक छोटीशी माहिती शेअर करतेय. माझ्यासारखंच किचनमध्ये तुम्हाला हे खूप उपयोगी पडेल असं मी इथे चॉपर घेऊन आलेली आहे किंवा स्लायसर घेऊन आलेली आहे. माझ्याकडे पहिलं देखील एक छोटंसं होतं, मागे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, त्यासाठी पण मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या, पण त्याने ना काम खूप अवघड व्हायचं. इथे बघा, या स्लायसरमध्ये दहा ते पंधरा बदाम जरी मी एकत्र टाकले तरी एकदम इझिली चॉप होतात. अगदी शून्य मिनिटात मी म्हटलं, पण एवढ्या लवकर तर होत नाही. मॅगीलाही दोन मिनिटापेक्षा जास्त वेळ लागतो बनायला, तर दोन मिनिटात हे होऊन जातात. अगदी पटकन झटपट काम होणार आहे आणि आपल्याला कुठल्याही पदार्थामध्ये हे करण्यासाठी खूप वेळ त्याला झटत बसावं लागतं, टाइम घालवावा लागतो आणि दिवाळीला तर आपल्याला खूप उपयुक्त आहे हे. म्हणून म्हटलं हे छोटंसंच आहे पण तुमच्याशी शेअर करावं, कारण तुम्ही देखील या, याचा उपयोग कराल किंवा स्वतःसाठी मागून घ्याल हे. जर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक नक्कीच देईन. हे मी ऑनलाईनच मागवलं आहे, खूप सोप स्वस्त आहे आणि खूप क्वालिटी देखील खूप छान आहे याची. आणि तुम्ही पाहू शकताय किती इझिली याचे असे स्लाइस होत आहेत. तर हे मला खूप युजफुल वाटलं, त्यामुळे मी तुमच्याशी शेअर केलं आहे. कारण अशा काही वस्तू आहेत ना ज्या मला आवडतात खूप जास्त, त्याच मी तुमच्याशी शेअर करते, जेणेकरून त्याचा उपयोग तुम्हालाही होईल आणि ते तुम्हालाही तेवढंच माझ्या एवढंच उपयुक्त पडेल. त्यानंतर आज मंगळवार असल्यामुळे इथे मी गॅसची देखील पूजा करून घेतली. मंगळवारी हे माझं चालतंच. नंतर इथे मी पीठ मळून घेतलं आहे. तर आजचा मेनू काय आहे, तर आज नैवेद्य दाखवण्यासाठी मी इथं काय करतेय, चपाती, वडा आणि रस. आंब्याचा सीझन आहे तर रस हा बनणारच, एक टाइम तरी रस मला खूप आवडतो बरं का. चपाती आणि रस माझा सर्वात जास्त फेवरेट आहे. तर इथे वडा बनवून घेतेय. वड्याची भाजी मागे काही दिवसांपूर्वी मी दाखवले तुम्हाला, सांडगे जे बनवले होते ना मी, त्याचीच इथे भाजी बनवणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीने भाजी बनते, पण खायला एकदम चविष्ट, भन्नाट, खतरनाक लागते. कारण मिश्र डाळींचे सांडगे असतात आणि त्या डाळींचा स्वाद म्हणजे टेस्ट त्याची, आणि त्यातली त्यात हे जर आपण काळ्या वाटणात बनवलं तर मटणाच्या भाजीला देखील फिक्कं पाडेल एवढं छान हा वड्याची भाजी बनते, या सांडग्याची भाजी. इथे दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. मी कांदा थोडा जास्तच घेतला आहे, जेणेकरून भाजीला ग्रेव्ही मस्त येईल आणि भाजी आणखी जास्त चविष्ट लागेल. त्यामुळे आता इथे तेल घेतलं, कांदा टाकला, व्यवस्थित कांदा परतवून घेतेय मी. तो तेल थोडंसं जास्त टाकायचं बरं का, जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि जर नसेल आवडत तर तुम्ही कमी वापरू शकता. पण ही भाजी कशी थोडीशी चमचमीत असेल ना तर खायला देखील मस्तच वाटते.
कांदा छान परतला गेला.
गेला की याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे, थोडंसं काळं तिखट टाकायचं, हळद टाकायची थोडीशी, कारण हे सर्व पदार्थ वड्या बनवताना पण मी त्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. लाल तिखट असो, हळद असो, मीठ असो, त्यामुळे हे सर्व पदार्थ आपल्याला बेतानेच वापरायचे असतात. आणि त्यानंतर याच्यात आवश्यकतेनुसार मी पाणी ऍड केलं आहे. आता जेवढी भाजी आम्हाला हवी आहे तेवढं पाणी मी इथे ऍड केलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ऍड करतेय.
तर वडा हा शिजायला थोडंसं पाणी जास्त लागतं आणि शिजायला देखील थोडा वेळ लागतो आणि त्यामुळेच मग पाणी मी इथे थोडंसं जास्त टाकलंय. तुम्ही बघा आता आटल्यानंतर किंवा शिजल्यानंतर भाजी एकदम छान मस्त सरभरीत होणार आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट इथे मी ऍड केलं आहे. तर आता भाजीला उकळी येते तोपर्यंत इथे मी आंब्याचा रस बनवून घेतेय. तर आंब्याचा रस बनवण्यासाठी आज मस्त असे आंबे आणले होते, फौजींनी केसर आंबा आणला होता. आणि या आंब्याचा रस म्हटलं तर आ हा म्हणजे याची चव आणि याचा जो वास येतो ना, मस्त वास येतो या आंब्याचा. तर इथे आधी सर्वात आधी मी हाताने या पद्धतीने करून घेतला आहे रस. तर फौजींना हाताच हाताने बनवलेला रस आवडत नाही, म्हणून मग इथे मिक्सरला थोडं फिरवून घेते. मला तर आवडतो, म्हणजे पहिलं गावी आम्ही जायचो ना त्यावेळी आजी वगैरे मामी आमच्या हातानेच असं रस बनवायच्या मस्त आणि तोच खायचो आम्ही. पहिलं मिक्सर वगैरे कुठं होते हो की नाही. तर याच्यामध्ये आवश्यकतेनुसार साखर आणि मीठ टाकली मी आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घेऊन फ्रीजमध्ये ठेवलं. आता इथे सर्व स्वयंपाक माझा पूर्ण झालेला आहे. आता मी नैवेद्य दाखवून घेणार आहे. तर भाजी इथे तयार झाली होती. तर सर्वात शेवटी मी तर कोथिंबीर ऍड केलेली आहे आणि भाजी पाहू शकता एकदम मस्त झालेली आहे, थोडीशी घट्ट झालेली आहे आणि वडा थोडासा सरभरीतच असायला हवा. असं एकदम सुक्का जरी बनवलं ना तो पण खूप छान लागतो, जसं म्हणजे सुक्कं बेसन वगैरे असतं ना त्या पद्धतीने. ते देखील मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. तर आता इथे फौजी नैवेद्य दाखवत आहेत आणि चला मग नैवेद्य दाखवून नंतरच आम्ही जेवायला सुरुवात करतो. तर नैवेद्य दाखवल्यानंतर हे जे नैवेद्याचं ताट आहे का ते दहा ते पंधरा मिनिट देव्हाऱ्यासमोर असतं. जेवढा वेळ आपल्याला जेवायला लागतो ना तेवढाच वेळ, त्यानंतर मग ते ताट आम्ही घेऊन जेवण करतो. तर ऐनवेळी लाईट गेली होती एकदम जेवायच्या वेळी. तर चला रात्रीचं हे सेलिब्रेशन आहे. सेलिब्रेशन काय आहे तर अक्षूचा रिझल्ट कालच लागला रिझल्ट त्याचा आणि आम्हाला अपेक्षा पण नव्हती की अक्षूला एवढे छान मार्क्स पडतील. तर त्याला eighty nine point fifty percent पडलेले आहेत. तर चला त्याच्या <laughs> मानाने ते मार्क्स खूप छान आहेत आणि आरूला नाईन्टी पर्सेंट होते तर त्यापेक्षा अर्धा मार्क याने कमी घेतलेला आहे. तर चला काही हरकत नाही. तर इथे छोटंसं सेलिब्रेशन. आरू नाहीये, आरू पुण्याला गेला आहे, त्यामुळे आम्ही आम्हीच आहोत. मुलांनी केलेली प्रगती मग ती कुठल्याही क्षेत्रात असो कुठल्याही कार्यात असो त्याला आपण खूप भरभरून असा प्रतिसाद द्यायला हवा आणि ते खूप एन्जॉय देखील करायला हवं, जेणेकरून मुलांना प्रोत्साहन भेटतो आणखी काही करण्यासाठी. तर अक्षूला देखील वाटत होतं, आरूचा मी या पद्धतीने सेलिब्रेशन केलं होतं, म्हणून इथे म्हटलं चला थोडंसं लेकरालाही बरं वाटेल, त्यामुळे त्याच्या खुशीसाठी आणि आम्हाला देखील भरपूर आनंद झाला आहे की त्याने एवढे छान मार्क्स आणले. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आईसाहेबांचा मळवट तुम्हाला आवडला का आजचा हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. भेटत अशा छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.